नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो खेकडी पकडायला. तर मित्रांनो बोनी करून घेतलेली आहे आपण. तर हे बघा, एक खेकडा पकडलाय काळाच आहे बघा, छोटासा खेकडा हे बघा. ओके, तर मित्रांनो हे बघा, इथे खेकडा दिसतोय. तर लहान भाऊ त्याला पकडायला जाणार आहे बघा. हे बघा इथं, तर एकदम खतरनाक पद्धतीमध्ये पकडली आहे बघा. एवढे काटे असताना सुद्धा पकडले बघा. तर अजून भरपूर पुढे जायचे आपल्याला.
नांगी नाही बाई तिला.
तर तिला तिचे नांगे पण नाही मित्रांनो, पाहू शकता. अगोदर कोणतरी पकडलेली आहे आणि त्याच्याकडून सुटून गेली खेकड, त्यामुळं त्याला नांगा पण नाही. बघा साईज बघा, एक नंबर साईज आहे बघा, एक नंबर साईज आहे, एक नंबर. मित्रांनो आम्हाला एक तास होत आलाय आणि फक्त एकच खेकडा सापडलाय. आणि बघा आम्ही किती लांब फिरत फिरत आलोय, पण अजून दुसरा खेकडाच नाही सापडला, एकच खेकडा सापडलाय.
बिले भारी शेपटी घालतात रे. एवढं ठिकाण नाही.
एक तास होत आलाय मित्रांनो, आम्हाला खेकड सापडतोय, पण एक खेकडाच्या नंतर एक पण खेकड नाही सापडली. तर मित्रांनो खेकडं पकडण्यासाठी एक नंबर लोकेशन आहे, पण एक पण खेकडा नाही सापडत आहे बघा. एकच सापडला आणि त्याच्यानंतर एक पण खेकडा दिसत पण नाही आणि सापडला पण नाही. एकच सापडलाय पण तो पण नांगे नसणार खेकडा आहे.
झूम.
तर हे बघा मित्रांनो, आता ही दुसरी खेकड दिसली आहे, पण ती खूप खोल पाण्यात आहे बघा. तर हे बघा मित्रांनो, लहान चाललाय.
ए चमको तिच्याकडे,
ठेवते रोज तिथले.
तिच्याकडे चमको आधी.
नाही ना, तू ये ना, एवढं मोकळं तर कुठं पळून जाणार आहे.
पाणी खाल्ल्यावर लय सुटायचे बाबा खेकडी.
तर हे बघा मित्रांनो, इथं खेकड आहे आणि लहान भाऊ चाललाय खेकड पकडायला. हे बघा, हे बघा, हे बघा खेकड पकडली.
तिचे पाय चमको
त्याच्यात फोकस कर, त्याला दिसू दे ना. तर हे बघा मित्रांनो, ही दुसरी खेकड आहे मित्रांनो.
चावलाय.
बॉटल बी लागली.
तर त्याला चावली पण आहे ती खेकड आहे बघा.
तर हे बघा मित्रांनो, खोल पाण्यात खेकड पाहिली एक, हे बघा, आणि खूप खोल आहे बघा. हे बघा बुडून खेकडा पकडतो, हे बघा, हे बघा पूर्ण बुडून पकडली खेकड. हे बघा काय रे गे.
गेली ती दावट्यात. ए, चमका दे काय तिथं आता इकडं पुढं.
हा
तर हे बघा मित्रांनो, एवढं पाण्यात बुडून पण ती खेकड नाही सापडली.
इकडे पाय.
हे बघा,
चमका ना.
ये काय दिसत ना, पाय ना, ये दिसत का?
हे बघा नाही सापडली मित्रांनो.
ये बा ना,
त्याने पूर्ण पाण्यात बुडी मारली पण नाही सापडली त्याला खेकड.
ये पाय ना,
हे बघा
याच्या झाडात लावून काय त्या बुडाला पाय त्याच्यावाल्या तिकडून, त्याच्या साईडनं पाय ना तिकडून.
याची बुडाला आहे का?
अरे गडो पाणी उर राहिलंय. मध्ये सटकली बरं का लहान, मध्ये सटकली.
आतमध्ये गेली का रे, धरली का? तर हे बघा मित्रांनो, बिळामध्ये गेली खेकड आणि तरी पण काढण्याचा प्रयत्न चालू आहे. तर पाहू भेटत का नाही, त्याच्यावरच फोकस करून जा.
ती बिळा बी सापडा ना रे. मोठी होती का?
अरे लय लंगर होती रे.
अरे पण ती
तर हे बघा मित्रांनो, एवढी मेहनत करून पण इथं पण खेकड नाही सापडली आपल्याला. हे बघा, अरे इडलं पाण्यात बुडलं ते नगले मोठा होता रे.
पावलं.